अगर तुमची कर्जमाफी नाही केलं तर पवारची अवलाद नाही, हे अजित पवार बोललेले शब्द आहे की. मग त्यांनी काय केलं नाही ते हे?
अजित पवारांच्या सासूरवाडीमधले एक व्यक्ती हे अजित पवारांच्या ऑफिसमध्ये गेले आणि तिथं त्यांना इथं शब्द दिला की कर्जमाफी करण्याचं तुम्ही म्हटलं होतं, परंतु तुम्ही कर्जमाफी केली नाही. तर त्यावरही देखील अजित पवार आता त्यांच्यासोबत भेटले आणि त्यांनी म्हटलं की अजित पवारांच्या सासूरवाडीतनं मी आलेलो आहे, परंतु तुम्ही असं का म्हटलं आहे, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर आता तिथं तुम्हाला बघायचं असेल की त्यांनी काय तिथं निर्णय घेतला आहे कर्जमाफी संदर्भातील, कारण की शेतकरी असाल तर महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी आपला हे चॅनल यूट्यूबच्या माध्यमातून आपण तुम्हाला हे जसं की कर्जमाफी संदर्भातील व्हिडिओ दाखवत असतो, परंतु तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा कर्जमाफी संदर्भातील अजित पवार यांनी काय उत्तर दिलेले आहे त्यांच्या सासूरवाडीतल्या माणसांना.
भेटलं नाही, काय भेटलं नाही. मी धाराशिवहून आलो तुमच्यापाशी.
काय झाले?
आमच्यापेक्षा किती तर वयाने लहान, तिच्याकडे पद दिले त्यांना. कर्जमाफीचं काय झालं त्यांनी आतापर्यंत काय सांगितलं नाही ते. हा?
काय झाले? काय झाले? काय झाले?
कर्जमाफीबद्दल बच्चू कडू इतकं फिरतंय, त्यांच्याबद्दल त्यांनी काय बोलत नाहीत. कर्जमाफी का झाली तिच्याबद्दल त्यांनी काय बोलत नाहीत. राष्ट्रवादी हे शरद पवार पक्षाचं जे पहिलं पक्ष होतं ते फोडून दुसरा पक्ष झाला. मग अजितदादांनी म्हणले मी पवारचं अगर तुमची कर्जमाफी नाही केलं तर पवारची अवलाद नाही, हे अजित पवार बोललेले शब्द आहे की. मग त्यांनी काय केलं नाही ते हे? हे तुम्ही कुठले बी अगर चॅनलवर असला तर ते दाखवा तुम्ही संध्याकाळी.
निवेदन दिलंय का? काय नाव? काय नाव काय तुमचं?
मी देशमुख आहे, एस के देशमुख.
गाव?
धाराशिवून आलोय मी.
निवेदन दिले?
दादाची सासरवाडी.
निवेदन दिले का?
निवेदन दोनदा तटकरे साहेबाला दोन चिठ्ठ्या दिलोय मी त्यांना.
तर अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट बघण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.